नमस्कार सगळ्यांना. तर आज मी आणि मम्मी गावाला चाललो आहे आटपाडीला. काय बोलायचं याच्या पुढं? मम्मी बोल काय तर.
काय नाही, आम्ही आज हळदी कुंकू घेऊन चाललेलो आहे हिच्या आत्याच्यात, कारण हिच्या आत्यानं आज म्हणजे नऊ दिवसाचा नवरात्राचा उपवास केलाय. मग पहिल्यांदा केला असल्यामुळं वाढून घेऊन आम्ही चाललेलो आहे आटपाडीला आज.
हां, आणि भैया काय नाही आहेत आमच्यासोबत आज.
आमच्याबरोबर आम्ही दोघीच चाललोय, म्हणजे कोण नाही येणार. प्रज्वल आणि त्याचा पप्पा घरीच राहणार आहेत.
ठीक आहे, इथं बसलाय हिरो.
हां, तर सगळं आवरून करून स्वयंपाक पाणी सगळं आवरून आता मी निघाले.
बाय.
खूपच वेळ झालाय आम्हाला, तर बारा वाजून गेले तर काय निघतो.
मग काय तर बारा वाजले गेल्या. तर मी आणि मम्मी रिक्षात बसलेलो आहे. लय दूर रोडला लय दूर आहे, रस्ता सुरू आहे. हे दीड वर्ष झालं अजून पुलाचं कामच झालं नाही. आता इतका ताप व्हायला लागला, इतकं खड्डा पडला तर रोडला, पण अजून पुलाचं काम पूर्ण झालं नाही. काय माहित कधी होणार. आम्ही बस स्थानकवर पोहोचलेलो आहे आणि मी मास्क घातलेला आहे कारण की घाण वास येतोय. मास्क घातलाय मी कारण धूळ खूप आहे इथं. मी येतानाच मास्क घातलेला. तुम्हाला म्हणलं नाही का पुलाचं काम चालू आहे. पप्पा पप्पा आले मागणं, व्हिडिओ दिसले तर ते काम चालू होतं, धूळ होती म्हणून मी मास्क घातलाय. आणि इथं बघा पप्पा आले. मी कशी सामान
कसं घ्यायचंय बघा सामान.
पप्पा सफरचंद ते घेऊन आलेत.
त्या हातात अशीच पिशव्या इतकं त्यात बसलं येणार सामान हे ह्यात कसंच नाही काय ह्याच्यात बसेल. ह्यात नाही बसणार तर नारळ
ए बॅग मध्ये काय नाही बसत,
ह्याच्यात बसतोय दोन नंबरच्या खायचं ठेवले का त्यांना वाटायला?
बसा मग. बाई एवढं वज झालंय ना आता. अजून सफरचंदाने नारळ आलं. माझी बॅग इतकी फुगून बस. तर घरी पोचल्यानंतर सगळेजण छान इकडच्या तिकडच्या गप्पा मारत बसलो.
तेल काय दोन दिघंची चार हजार रुपये तेल फुगलं.
चार हजाराचं गेलं का तिघांची?
होय.
छोटी दुकानं घेत असते हे का नाही?
एकाच दुकानानं अठराशे रुपयाचं घेतलंय.
आता आम्ही आलोय आटपाडीमध्ये आणि आता आम्हाला खूपच वेळ झालता खरं तर. एस टीमध्ये खूप गर्दी होती, आम्हाला बसायला जागाच भेटला नाही आणि ठसका उठलाय. <laughs> तर भेंडी बनवले उपवासाची आणि खूप ठसका उठलाय जरा.
तू आज पनीरची भाजी कशी काय केली मग? मी
मीठ कमी झालंय.
ला तिला आवडती ना म्हणून केली खास.
हो, मला आवडते, बहिणीनं खास केली आहे.
म्हणून मी स्कू स्कूलमधून निम काय म्हणायचं, हां, अर्धी सुट्टी घेऊन आले,
अर्धी सुट्टी घेऊन आले.
हाफ डे.
एक वाजता हाफ डे घेऊन आले.
हाफ डे, अर्धी सुट्टी. बघूया जेवण काय काय केलंय, तुम्हाला दाखवते. पनीरची भाजी, चपाती मस्त झालंय. आणि इकडं मम्मी खातीये भगरीची भाकरी आणि भेंडीची भाजी. आत्या पण खातीये, दोघींचा पण उपवास आहे. कसं वाटतंय उपवास धरून?
छान वाटतंय.
होय, नऊ दिवसाचा.
तेवढाच तेवढाच आराम पोटाला. म्हणजे आम्ही काय उठसूट खात बसत नाही.
इकडं बहीण
आम्ही सकाळी फळं खातो आणि संध्याकाळी एक टाइम फराळ करतो. मग भाकरी असो किंवा खिचडी असो किंवा भगर.
भारी आहे की.
एक टाइम खायचं, पोटाला आराम पडला मिळाला पाहिजे.
हं, खावा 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 मग झाल्यावर.
भेंडी आत्यानं जास्त झणझणीत केली आणि त्यामुळे ठसका काय केला जायना झालाय.
फराळाचं सामान सगळं मांडलेलं आहे मस्तपैकी. इथं डेट्स आहेत, चहा पावडर आणि काय नायलॉन वगैरे, चिप्स, साबुदाणा, भगर सगळं आहे.
त्या आधी ठरलं असतं मी त्यावेळेस तुम्हाला पण मागवले असते.
केळी, सफरचंद आणि इकडे साडी, टॉवेल, टोपी, काय शर्ट पीस, पॅन्ट पीस सगळं. मी आणि मम्मी आवरून रेडी झालेलो आहे. तर मम्मी मग काय असते आज, काय करायचं ह्याचं?
काय नाही, ते आता हे बघ आपण एवढं सगळं आणलंय आत्याला हळदी कुंकवाला. दाख बघितलं का तू?
नाही, मी दाखवलं.
दाखवलं का? काय नाही, आता बायका बोलवते ती. त्यांच्या इथल्या काही शेजार पाजारच्या बायका आहेत, त्या बायकांना बोलवणार. आणि मग अजून काय काय असतंय ते खरं मला <laughs> माहीत नाही. म्हणजे खूप दिवसापूर्वी मी म्हणजे असं जात होती हळदी कुंकवाला वगैरे. आम्ही इकडे राहायला आल्यापासून पंढरपूरमध्ये कोण बोलवत नाही, काय नाही, माहीत नाही. खेड्यापाड्यात असं जास्त चालतं, त्यामुळं म्हणजे माझ्या पण ध्यानात नाही नेमकं काय काय असतंय ते. बघू आपण आता, बायका जसं सांगतील तसं करायचं आपण.
हम्म. मग काय तर तसंच करायचं आणि काय आहे.
फक्त मी सगळं घेऊन आली, फक्त म्हणजे घेऊन आले सगळं. आता ती बायकांना म्हणजे हळदी कुंकू वगैरे लावायचं, नंतर पान सुपारी द्यायची आणि म्हणजे काय पण आपण केळ किंवा अजून काय असेल तर देते ती. मग तुम्ही बघा आता म्हणजे कार्यक्रम सुरू झाल्यानंतर.
हम्म.
तर इथं मी खिडकीमध्ये उभा राहिले आणि मला ना खूप छान असं गुलाबाच्या फुलांचं झाड दिसलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या बाहेर थांबले त्या, तर मी त्यांना म्हणलं फुलं तोडून आणा. तर दाखवते मी, एक मिनिट. हे बघा किती छान आलेत, सगळी फुलंच आहेत.
ही बटन गुलाब आहे.
अगं देठ देठ असं तोड, जा लांब देठ ठेव जरा.
नाही.
अजून एक तोड.
आज पिवळे घातले आम्ही घातले
काय काय करते ती आम्हाला काय माहित नाही, कसं करायचं असतं सांगा.
ही सा- हे ना वटी भरते ती शाबूना ती भगरीच आहे ना त्यांच्या वटीत घालायचं शाबू शाबून शाबू वटी घालायचं.
शाबू साधं. नाही नाही, शाबू शाबू नुसतं. हा हा.
आमच्या मामीने केलतं.
नीट धरा मोर बघ.
हा, बसा खाली, बस खाली.
मला नको बाई ठेवू.
ओ कांताताई, बघा कसं करायचं आहे.
करा की तुम्हाला येणार आहे.
दाखवा की.
काय घालायचं?
शाबूचं ती पाकिट आणि दोन केळ असं घ्या धरा.
हा.
हा, त्याला काय होतंय जरा.
बरं, पाच का ती पाच केळ
कशाला
पाच
काय नाही.
कशाला आवाज असंच घातलं चालते. ती वटी घातली तर शाबू घालायच नुसता.
शाबू आहेच पॅकिंग ठेवा.
पॅकिंगच ठेवलं होतं आमच्या मामीने.
हा.
हा.
आणि पीस.
परत परत
पीस नाही परत द्यायचं.
मग साडी ठेवली तरी पण चालते.
कशाला ती हातात ध्यान झालं.
मोठीच घालायची घेतली
हा.
ती साडी द्या हिरे करून नेसायला त्यांना आता. आता द्या. हा.
आता नेसावीच
साडी नेसूनच तुम्ही ओटी भरा पहिले पहिल्यांदा बरं आता असू द्या द्या
असं
असू द्या त्याला काय
हातात.
आता जाऊ दे हातात.
होतंय.
पण आता खरं नेसा खरं.
नेसते की लगेच एका मिनिटात येते का?
हा. हळदी कुंकू लावा त्याला.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला. आणि आमचे फॅमिली व्लॉग तुम्हाला बघायला कसे वाटतात तेही तुम्ही सांगा, कमेंटमध्ये सांगा पण.
कमेंटमध्ये.
हां,
<laughs> पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.